Good morning. तर आज मी बनवल्या होत्या मस्त अशा कुरकुरीत आळूवड्या. तुम्ही बघू शकता किती छान बनल्या आहेत. तर मस्त त्यासाठी मी बेसन एक वाटी, तांदळाचं पीठ थोडंसं टाकलेलं आहे, पावडर मसाले सगळे, तीळ टाकायला विसरू नका, चिंचेचा कोळ आणि गूळ हे पण गरजेचं आहे. आणि हे आपलं वाटलेलं हिरवी मिरची, लसूण, आलं आणि कोथिंबीर हे सगळं छान असं मिक्स करून घ्यायचं. सरसरीत असं पीठ तयार करायचं आहे या पद्धतीने. त्यानंतर हे शिरा करून घेतल्या आहेत मी पानांच्या आणि अशा पद्धतीने पातळच थर द्या, खूप जाड पण थर देऊ नका. हाताने छान असं पातळ थर देऊन घ्यायचं आहे. एकावर एक उलट्या पद्धतीने पानं ठेवून 4 ते 5 पानांचा एक सेट असं म्हणून मी हा रोल तयार केला आहे. अशा पद्धतीने रोल तयार करायचे आहेत. माझ्याकडे 10 पानं होते, 2 रोल मस्त असे तयार झाले आहेत, मोठे मोठे जाड. अशा पद्धतीने थंड झाल्यावर वड्या पाडून घ्यायच्या आहेत. खरं तर मला अशा शिजवलेल्याच उकडलेल्याच वड्या आवडतात, पण आता काय व्हिडिओसाठी मस्त असे तळून घेते मी. कुरकुरीत, काहींना कुरकुरीत आवडतात, काहींना तशाच आवडतात. मला तशाच आवडतात, पण माझ्या हजबंड आणि मुलाला कुरकुरीत आवडतात, म्हणून ही अळूवडी नक्की बनवा आणि सबस्क्राईब करा.